तथापि कष्टकऱ्यांचे शोषण आणि अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्याचे सामर्थ्य वाढवण्याचा निर्धार या राष्ट्रीय अधिवेशन जे तामिळनाडू येथील मदुराई या ऐतिहासिक शहरामध्ये 2 एप्रिल ते 6 एप्रिल रोजी होत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे या अधिवेशनामध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील आर्थिक राजकीय बदलांचा मागोवा घेऊन पुढील 3 वर्षाची राजकीय डावपेच आणि रणनीती ही निश्चित करण्यात येत आहे. सध्या तुम्ही बघत असाल की दररोज अमेरिकेच्या बातम्या आणि ट्रम्प यांचे कारनामे बघून हे जगामध्ये सगळे घायाळ होत आहेत. डोनाल्ड ट्रम्प आल्यापासून भारतीयांसाठी त्यांनी जे काही लोकं होती, आपले कामगार लोकं, त्यांना साखळदंड बांधून वगैरे एक सैनिकी विमानातनं आपल्याकडे पाठवून दिलेलं आहे. विद्यार्थ्यांची सुद्धा ती दशा करत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयात शुल्कामध्ये 25% वाढवून उद्योगधंदे हे अमेरिकेनं आपले बरेच उद्योगधंदे हे अडचणीत येत आहेत. देशातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला, बेरोजगार हे कष्टकरी वर्ग महागाई आणि आर्थिक वंचनेत अडकला जात आहे. देशात एकाधिकारशाही राज्यसत्तेचे केंद्रीकरण वाढले आहे. प्रशासन, संसद, न्यायालय हुकुमशाहीच्या कचाट्यात सापडले आहेत. कष्टकऱ्यांच्या संरक्षण करण्यासाठी कायदे मोडीत काढले जात आहेत. जनसुरक्षा बिलसारखी बिलं येत आहेत आणि या सगळ्याला विरोध म्हणून आम्ही संपूर्ण कामगार 20 मे रोजी देशात संपावर जात आहेत. जनसुरक्षा बिलसाठी म्हणून सह्याची मोहीम आम्ही चालू करत आहे.